मागच्या वेळी मी आलो त्यावेळेस पांडुरंगाला नवस बोललो होतो की मला जर पुत्र प्राप्त झाला तर तुझ्या चरणी सुवर्णाचा करगोटा होईल, आणि त्याच्या कृपा आशीर्वादानं मला पुत्र प्राप्त झाला.
काय सांगताय? वा वा वा, देवच पावला म्हणायचा.
हो तर खरंच देवच पावला, म्हणून तर केलेला नवस फेडण्यासाठी आज आलो आहे. बरं का पुजारी बुवा, माझं आपल्याकडे थोडं काम होतं.
आपलं काम झालं म्हणून समजा.
आपण पंढरपूरचे स्थानिक रहिवासी,
अहो, पिढ्यानपिढ्या आमच्या पंढरपुरात गेल्या.
मग मला असं सांगा, या पंढरपुरामध्ये कुशल सोनार कोण आहे की जो मला सुवर्णाचा करगोटा करून त्यावर हिरे मानके जडवून देईल?
तसं म्हणाल तर पंढरपुरात कुशल सोनार खूप आहे, पण माझ्या मते विचाराल तर एक अत्यंत हुशार सोनार आहे. वर्णाच्या बाबतीत म्हणाल तर बावन्न तशी शंभर नंबरी
अहो कोण आहे तो?
नरहरी सोनार.